मी धनश्री रेवडेकर, आपण पाहत आहात saksharindialivenews.
पाहुयात आताची एक महत्त्वाची बातमी.
पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ waluj एमआयडीसी पोलीस ठाण्याला निवेदन. छत्रपती संभाजीनगरातील पत्रकारांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांच्या निषेधार्थ पत्रकार संघटनेने आज waluj एमआयडीसी पोलीस ठाण्याला निवेदन दिलं. पत्रकारांवर झालेल्या हल्ल्यांची गंभीर दखल घेऊन दोषींवर तातडीने कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. पत्रकारांवर वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे पत्रकारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला. या निवेदनात नमूद केल्याप्रमाणे लोकशाही चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारांवर हल्ले होणं हे अत्यंत दुर्दैवी व चिंताजनक आहे. अशा घटनांमुळे गुन्हेगारांचा वावर बिनधास्त होत असून पोलीस प्रशासनावरही प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. छत्रपती संभाजीनगरमधील एका नामांकित दैनिकाचे पत्रकार मच्छिंद्र नगरे यांच्यावर मोबाईल हिसकावून घेत शिवीगाळ व मारहाण करण्यात आली होती. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले असून पत्रकार संघाने या घटनेचा निषेध करत दोषींवर विविध कलमांतर्गत गुन्हा नोंद झाला आहे. तसेच waluj एमआयडीसीमधील प्रताप चौक येथे पत्रकार संजय निकम यांच्या अंगावर दुचाकी घालून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या दोनही घटना एका आठवड्यात घडल्याने पोलिसांनी असल्या घटना रोखण्यासाठी दोषींवर तातडीने कारवाई करावी, पत्रकारांच्या सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त उपलब्ध करावा, पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांना पायबंद घालण्यासाठी विशेष पथक नेमावं, संबंधित घटनेतील पोलिसांची भूमिका चौकशीस घेत कारवाई करावी, राज्यस्तरीय पत्रकार सुरक्षा कायदा लागू करावा, जिल्हा स्तरावर पत्रकार सुरक्षा समिती स्थापन करावी अशा विविध मागण्यांचं पत्र waluj एमआयडीसी पोलीस ठाण्यात देण्यात आलं. यावेळी पत्रकार संतोष बारगळ, अशोक कांबळे, शिवाजी बोडखे, संदीप लोखंडे, संजय निकम, संजय काळे, निलेश भारती, राजू जंगले, DP Wagh, Payal Bulbule, Ashok Sathe, Kaviraj Sale, Aniket Ghodke, Jagdish Bulbule यांची उपस्थिती होती. Sakshar India Live न्यूजसाठी प्रतिनिधी राजू जंगले, waluj, chhatrapatisambhajinagar.
वतीने विनंती करतो.
एका वरिष्ठ दैनिकाच्या पत्रकारावर भ्याड असा हल्ला झाला. त्या संदर्भात क्रांतीचौक पोलीस स्टेशनमध्ये रितसर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर waluj औद्योगिक परिसरामध्ये एका वरिष्ठ दैनिकाच्या पत्रकारावर देखील हल्ला झाला होता. त्या संदर्भात धक्काबुक्की झाली होती. एक साधे NC त्यावर दाखल करण्यात आलेली आहे, परंतु अद्यापपर्यंत संबंधितावर कारवाई करण्यात आलेली नाही. परंतु आमची पत्रकार संघटनेच्या माध्यमातून सकल पत्रकार बांधवांची अशी मागणी आहे की त्यावर पत्रकार संरक्षण कायदा अधिनियमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावेत व त्यांच्यावर कठोर अशी कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
Yogesh Bulbule, दैनिक एकनिष्ठा संपादक. आणि आजचा मुद्दा असा आहे, पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्यांची गंभीर दखल घेऊन दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या पत्रकारीवर हल्ली सातत्याने होत असलेले हल्ले हे केवळ व्यक्तीवर नाही तर अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर थेट आक्रमण आहे. त्यासाठी माझी मागणी आहे की ज्या पत्रकार हल्ले झालेले आहेत त्यांच्यावर तुम्ही कठोर कारवाई करून तातडीने ॲक्शन घेण्यात यावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.